सर्वांना नमस्कार. आज आपण पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा संच बी या गटातील उत्तर सूची पाहणार आहोत. तर चला आपण या उत्तर सूचीला सुरुवात करूया. हा पेपर पहिला आहे, म्हणजे प्रथम भाषा व गणित. तर चला सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक एक चे उत्तर येणार आहे दोन. प्रश्न क्रमांक दोन चे उत्तर येणार आहे चार. प्रश्न क्रमांक तीन चे उत्तर येणार आहे तीन. प्रश्न क्रमांक चार चे उत्तर येणार आहे दोन. प्रश्न क्रमांक पाच चे उत्तर येणार आहे तीन. प्रश्न क्रमांक सहा चे उत्तर येणार आहे चार. प्रश्न क्रमांक सात चे उत्तर येणार आहे दोन. प्रश्न क्रमांक आठ चे उत्तर येणार आहे तीन. प्रश्न क्रमांक नऊ चे उत्तर येणार आहे दोन. प्रश्न क्रमांक दहा चे उत्तर येणार आहे चार. प्रश्न क्रमांक अकरा चे उत्तर येणार आहे दोन. प्रश्न क्रमांक बारा चे उत्तर येणार आहे तीन. प्रश्न क्रमांक तेरा चे उत्तर येणार आहे दोन. प्रश्न क्रमांक चौदा चे उत्तर येणार आहे दोन. प्रश्न क्रमांक पंधरा चे उत्तर येणार आहे चार. प्रश्न क्रमांक सोळा चे उत्तर येणार आहे एक. प्रश्न क्रमांक सतरा चे उत्तर येणार आहे दोन. प्रश्न क्रमांक अठरा चे उत्तर येणार आहे चार. प्रश्न क्रमांक एकोणवीस चे उत्तर येणार आहे चार. प्रश्न क्रमांक वीस चे उत्तर येणार आहे दोन. प्रश्न क्रमांक एकवीस चे उत्तर येणार आहे तीन. प्रश्न क्रमांक बावीस चे उत्तर येणार आहे दोन. प्रश्न क्रमांक तेवीस चे उत्तर येणार आहे चार. प्रश्न क्रमांक चोवीस चे उत्तर येणार आहे दोन. प्रश्न क्रमांक पंचवीस चे उत्तर येणार आहे एक. या ठिकाणी आता विभाग दुसरा चालू होतो गणितचा. यामधील प्रश्न क्रमांक सव्वीस चे उत्तर येणार आहे तीन. प्रश्न क्रमांक सत्तावीस चे उत्तर येणार आहे दोन. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस चे उत्तर येणार आहे दोन. प्रश्न क्रमांक एकोणतीस चे उत्तर येणार आहे एक. प्रश्न क्रमांक तीस चे उत्तर येणार आहे चार. प्रश्न क्रमांक एकतीस चे उत्तर येणार आहे तीन. प्रश्न क्रमांक बत्तीस चे उत्तर येणार आहे दोन. प्रश्न क्रमांक तेहतीस चे उत्तर येणार आहे एक. प्रश्न क्रमांक चौतीस चे उत्तर येणार आहे तीन. प्रश्न क्रमांक पस्तीस चे उत्तर येणार आहे तीन. प्रश्न क्रमांक छत्तीस चे उत्तर येणार आहे चार. प्रश्न क्रमांक सदतीस चे उत्तर येणार आहे दोन. प्रश्न क्रमांक अडतीस चे उत्तर येणार आहे चार. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस चे उत्तर येणार आहे तीन. प्रश्न क्रमांक चाळीस चे उत्तर येणार आहे एक. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस चे उत्तर येणार आहे एक. प्रश्न क्रमांक बेचाळीस चे उत्तर येणार आहे तीन. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस चे उत्तर येणार आहे चार. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस चे उत्तर येणार आहे दोन.
प्रश्न क्रमांक पंचेचाळीसचे उत्तर येणार आहे एक. प्रश्न क्रमांक शेहेचाळीसचे उत्तर येणार आहे तीन. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसचे उत्तर येणार आहे चार. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसचे उत्तर येणार आहे दोन. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासचे उत्तर येणार आहे तीन. प्रश्न क्रमांक पन्नासचे उत्तर येणार आहे चार. प्रश्न क्रमांक एकावन्नचे उत्तर येणार आहे तीन. प्रश्न क्रमांक बावन्नचे उत्तर येणार आहे एक. प्रश्न क्रमांक त्रेपन्नचे उत्तर येणार आहे दोन. प्रश्न क्रमांक चोपन्नचे उत्तर येणार आहे चार. प्रश्न क्रमांक पंचावन्नचे उत्तर येणार आहे तीन. प्रश्न क्रमांक छप्पनचे उत्तर येणार आहे दोन. प्रश्न क्रमांक सत्तावन्नचे उत्तर येणार आहे चार. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्नचे उत्तर येणार आहे एक. प्रश्न क्रमांक एकोणसाठचे उत्तर येणार आहे तीन. प्रश्न क्रमांक साठचे उत्तर येणार आहे तीन. प्रश्न क्रमांक एकसष्टचे उत्तर येणार आहे दोन. प्रश्न क्रमांक बासष्टचे उत्तर येणार आहे एक. प्रश्न क्रमांक त्रेसष्टचे उत्तर येणार आहे दोन. प्रश्न क्रमांक चौसष्टचे उत्तर येणार आहे चार. प्रश्न क्रमांक पासष्टचे उत्तर येणार आहे तीन. प्रश्न क्रमांक सहासष्टचे उत्तर येणार आहे एक. प्रश्न क्रमांक सदुसष्टचे उत्तर येणार आहे चार. प्रश्न क्रमांक अडुसष्टचे उत्तर येणार आहे दोन. प्रश्न क्रमांक एकोणसत्तरचे उत्तर येणार आहे एक. प्रश्न क्रमांक सत्तरचे उत्तर येणार आहे चार. प्रश्न क्रमांक एकाहत्तरचे उत्तर येणार आहे दोन. प्रश्न क्रमांक बहात्तरचे उत्तर येणार आहे तीन. प्रश्न क्रमांक त्र्याहत्तरचे उत्तर येणार आहे चार. प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तरचे उत्तर येणार आहे चार आणि प्रश्न क्रमांक पंच्याहत्तरचे उत्तर येणार आहे एक. अशा पद्धतीने आपण पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी संच बी मधील पेपर एकचे पंच्याहत्तर प्रश्न पाहिलेले आहेत. तर चला पेपर बी मधील पेपर दोन म्हणजे तृतीय भाषा व बुद्धिमत्ता यांची आपण उत्तरे पाहूयात. तर चला सुरुवात करूयात. हा तृतीय भाषा व बुद्धिमत्ता संच बी आहे आणि याची आपण उत्तरसूची काढण्यास सुरुवात करूया. तर चला पहिला प्रश्न घेऊयात. प्रश्न क्रमांक एक चे उत्तर आहे तीन. प्रश्न क्रमांक दोन चे उत्तर आहे दोन. प्रश्न क्रमांक तीन चे उत्तर आहे चार. प्रश्न क्रमांक चार चे उत्तर आहे एक. प्रश्न क्रमांक पाच चे उत्तर आहे एक. प्रश्न क्रमांक सहा चे उत्तर आहे दोन. प्रश्न क्रमांक सात चे उत्तर आहे तीन. प्रश्न क्रमांक आठ चे उत्तर आहे चार. प्रश्न क्रमांक नऊ चे उत्तर आहे दोन.
प्रश्न क्रमांक दहाचे उत्तर आहे चार. प्रश्न क्रमांक अकराचे उत्तर आहे एक. प्रश्न क्रमांक बाराचे उत्तर आहे चार. प्रश्न क्रमांक तेराचे उत्तर आहे दोन. प्रश्न क्रमांक चौदाचे उत्तर आहे एक. प्रश्न क्रमांक पंधराचे उत्तर आहे दोन. प्रश्न क्रमांक सोळाचे उत्तर आहे तीन. प्रश्न क्रमांक सतराचे उत्तर आहे दोन. प्रश्न क्रमांक अठराचे उत्तर आहे, यामध्ये यात संदिग्धता वाटत आहे तरीही याचा पर्याय क्रमांक मी तीन निवडलेला आहे. प्रश्न क्रमांक एकोणीसचे उत्तर आहे चार. प्रश्न क्रमांक वीसचे उत्तर आहे तीन. प्रश्न क्रमांक एकवीसचे उत्तर आहे एक. प्रश्न क्रमांक बावीसचे उत्तर आहे तीन. प्रश्न क्रमांक तेवीसचे उत्तर आहे दोन. प्रश्न क्रमांक चोवीसचे उत्तर आहे तीन. प्रश्न क्रमांक पंचवीसचे उत्तर आहे दोन. अशा पद्धतीने आपण पेपर दोन मधील इंग्रजी हा विषय संपवलेला आहे आणि बुद्धिमत्ता चाचणी विभाग दोन आपण सुरू करत आहोत. प्रश्न सव्वीसचे उत्तर आहे चार. प्रश्न सत्तावीसचा पर्याय क्रमांक एक येतो. प्रश्न अठ्ठावीसचा पर्याय क्रमांक तीन येणार आहे. प्रश्न एकोणतीसचा पर्याय क्रमांक तीन येणार आहे. प्रश्न तीसचा पर्याय क्रमांक चार येणार आहे. प्रश्न एकतीसचा पर्याय क्रमांक चार येणार आहे. प्रश्न बत्तीसचा पर्याय क्रमांक दोन येणार आहे. प्रश्न तेहतीसचा पर्याय क्रमांक एक आहे. प्रश्न चौतीसचा पर्याय क्रमांक दोन आहे. प्रश्न पस्तीसचा पर्याय क्रमांक तीन आहे. प्रश्न छत्तीसचा पर्याय क्रमांक चार आहे. प्रश्न सदतीसचा पर्याय क्रमांक दोन आहे. प्रश्न अडतीसचा पर्याय क्रमांक तीन आहे. प्रश्न एकोणचाळीसचा पर्याय क्रमांक एक आहे. प्रश्न चाळीसचा पर्याय क्रमांक तीन आहे. प्रश्न एक्केचाळीसचा पर्याय क्रमांक चार आहे. प्रश्न बेचाळीसचा पर्याय क्रमांक दोन आहे. प्रश्न त्रेचाळीसचा पर्याय क्रमांक तीन आहे. प्रश्न चव्वेचाळीसचा पर्याय क्रमांक दोन आहे. प्रश्न पंचेचाळीसचा पर्याय क्रमांक चार आहे. प्रश्न शेहेचाळीसचा पर्याय क्रमांक एक आहे. प्रश्न सत्तेचाळीसचा पर्याय क्रमांक तीन आहे. प्रश्न अठ्ठेचाळीसचा पर्याय क्रमांक चार आहे. प्रश्न एकोणपन्नासचा पर्याय क्रमांक दोन आहे. प्रश्न पन्नासचा पर्याय क्रमांक दोन आहे. प्रश्न एक्कावन्नचा पर्याय क्रमांक तीन आहे. प्रश्न बावन्नचा पर्याय क्रमांक एक आहे. प्रश्न त्रेपन्नचा पर्याय क्रमांक चार आहे. प्रश्न चोपन्नचा पर्याय क्रमांक दोन आहे. प्रश्न पंचावन्नचा पर्याय क्रमांक एक आहे. प्रश्न छप्पनचा पर्याय क्रमांक एक आहे. प्रश्न सत्तावन्नचा पर्याय क्रमांक तीन आहे. प्रश्न अठ्ठावन्नचा पर्याय क्रमांक दोन आहे. प्रश्न एकोणसाठचा पर्याय क्रमांक एक आहे. प्रश्न साठचा पर्याय क्रमांक एक आहे. प्रश्न एकसष्टचा पर्याय क्रमांक तीन आहे. प्रश्न बासष्टचा पर्याय क्रमांक एक आहे. प्रश्न त्रेसष्टचा पर्याय क्रमांक चार आहे. प्रश्न चौसष्टचा पर्याय क्रमांक तीन आहे. प्रश्न पासष्टचा पर्याय क्रमांक दोन आहे. प्रश्न सहासष्टचा पर्याय क्रमांक चार आहे. प्रश्न सदुसष्टचा पर्याय क्रमांक दोन आहे. प्रश्न अडुसष्टचा पर्याय क्रमांक दोन आहे. प्रश्न एकोणसत्तरचा पर्याय क्रमांक एक आहे. प्रश्न सत्तरचा पर्याय क्रमांक चार आहे. प्रश्न एकाहत्तरचा पर्याय क्रमांक तीन आहे. प्रश्न बहात्तरचा पर्याय क्रमांक दोन आहे. प्रश्न त्र्याहत्तरचा पर्याय क्रमांक तीन आहे. प्रश्न चौऱ्याहत्तरचा पर्याय क्रमांक चार आहे. प्रश्न पंच्याहत्तरचा पर्याय क्रमांक दोन आहे. अशा पद्धतीने आपण पेपर एक व पेपर दोनची उत्तरसूची पाहिलेली आहे.